SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
राजकारणामध्ये काही लोक काम करतात आणि एक वर्ग असा असतो तो स्टंट करणारा वर्ग असतो. जर आज बऱ्याच मीडियाद्वारे सांगितलं जातं की जे हल्लीचे जे खासदार आहे ते काम करत नाही आणि आम्ही खासदार नसताना काम करतो. पहिली गोष्ट, यांना 2024चा पराभव आज पण मान्य झालेला नाही. जर तुम्ही नगर मनमाड रस्त्याची जाता येता तिथं व्हिजिट करायची, पाहणी करायची, पत्रकार बोलवायचे, अधिकाऱ्यांना दबाव टाकून बोलवायचे, तो रस्ता तुम्ही 6-5 वर्षे खासदार होते, 5 वर्षात तुम्हाला दगड टाकता आला का? निलेश लंकेचं स्टेटमेंट आहे एका प्रेससमोर, हा रस्ता माझ्याच काळात चालू झाला आणि माझ्याच काळात ह्या रस्त्याची त्या ठिकाणी पूर्णत्व जाणार आहे. ज्यावेळेस मी खासदार झालो त्यावेळेस पहिला ठेकेदार ब्लॅकलिस्ट केला. तो ठेकेदार कोणाच्या त्रासामुळे काम करत नव्हता हे आधी त्यांनी अभ्यास केला पाहिजे. नंतर आम्ही नवीन त्याला ठेकेदार गडकरी साहेबांना सांगून नवीन ठेकेदार पाचारण केला. त्या ठिकाणी टेक्निकल अडचणी आल्यामुळे परत तिसरं कॉन्ट्रॅक्ट ओपन केलं आणि तिसरा ठेकेदार सुरू झाला. या ठेकेदाराला सुद्धा काम करत असताना कोण अडचणीत आणतं हे समाजाला माहिती आहे सगळ्या गोष्टी. त्यामुळं तुम्हाला 6 वर्ष 5 वर्षाचा कालखंड तुम्हाला खासदार म्हणून मिळाला, तुम्हाला त्या रस्त्याचं काम करता नाही आलं, रस्ता खांदून ठेवला, मृत्यूचा सापळा बनवला, हजारो लोक मृत्युमुखी पडले. निलेश लंके तरी खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्या कामाला सुरुवात झाली आणि त्या कामाला आज चांगल्या पद्धतीची स्पीड सुद्धा त्या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळं उठसूट कोणीतरी उगं बालिश गप्पा करण्यात काही अर्थ नाही, हे सगळ्या समाजाला माहिती
ते महानगरपालिका निकालानंतर ते अचानक सक्रिय झाले, नेमकी काय कारण असेल?
नाही. ते कधी कधी राजकारणामध्ये लोक अचानक सक्रिय होतात, कधी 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 आपाप डाऊन होतात. शेवट आम्ही आमच्या कामाचा त्या ठिकाणी नेहमी एक अजेंडा सेट केलेला आहे. आम्ही त्या पद्धतीने कामाला महत्त्व देणारे माणसं आहे. आम्ही फक्त राजकीय व्यासपीठावर गेल्यानंतर स्टेटमेंट करणं, भाषणबाजी करणं आणि आपल्या समोर बसलेल्या चाहत्यांना टाळ्या वाजवण्यासाठी बोलणं हे आम्ही काही करत नाही. आम्ही फक्त काम करतो.
ते
महानगरपालिकेत तुम्ही कामं न केल्यामुळे महानगरपालिकेत तुमचा मोठा पराभव झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
शेवट महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या बाबत तुम्ही सविस्तरपणे गेल्यानंतर ह्या गोष्टी तुमच्या समोर येतील काही दिवसात.
नेमका निवडणूक कशा पद्धतीने टॅकल झाली, काय झाली, या सगळ्या गोष्टी येतील. शेवट महानगरपालिका आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर त्या महानगरपालिकेला संदर्भ देणं पण चुकीचं आहे.
सुजय विखे पाटील यांनी असा आरोप केलेला आहे, त्यांचं तुमचं नाव नाही घेतलं, पण त्यांचं असं म्हणणं होतं की जो गुजर अटक झाला अंमली पदार्थामध्ये, त्याला सुरूप्रसादने अटक केलेली आहे. तो पूर्वी पारनेरला होता, तो तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये होता, नंतर ते ड्रग्स तरी काढलं, त्यानंतर ड्रग्स ते कोणाच्या घरामध्ये ठेवलं होतं आणि त्यामध्ये नेत्याचा सहभाग आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि दुसरं असं की ज्या ठिकाणी हे घडलं आणि त्याला LCB आणण्यामध्ये तुम्ही आंदोलन केलं होतं असं त्याचा आरोप आहे.
शेवट काही राजकीय नेते मंडळींना निलेश लंके यांचं नाव घेतल्याशिवाय त्यांचा दिवसच जात नाही. या जिल्ह्यात पारनेरला बदनाम करण्यापेक्षा, पारनेरचं कुठलं कनेक्शन जोडण्यापेक्षा शिर्डीमध्ये काय चालू हे पाहिलं पाहिजे. तुमचं तर इतकं म्हणजे केविलवाणी स्टेटमेंट होतं एक दिवस की शिर्डीतलं बाबांनी चालू केलेलं अन्नछत्र, त्या अन्नछत्रामुळे गुन्हेगारी वाढती, हे स्टेटमेंट तुमच्या तोंडून येतं.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.